आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
साई इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांची 10वी बोर्ड परीक्षेत बाजी, शाळेचा 100% निकाल, यशाची परंपरा अविरत. लखमापूर येथील Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचालित Sai International School and Junior College, Lakhmapur येथील इयत्ता 10वी इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेत यश संपादन केले. यात अदिती भास्कर देवरे 91.60% प्रथम, साक्षी दादाजी हिरे 90.40% द्वितीय, चंचल किशोर देवरे 90.20% तृतीय, स्वीटी राजेंद्र अहिरे 88.60% चतुर्थ, ईशान भाऊसाहेब चव्हाण 88.40% पाचवा यांचा समावेश आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे शाळेचा यावर्षी देखील 100% निकाल लागला असून सर्व विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. एकूण 20 विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट श्री शशिकांत अहिरे, उपाध्यक्ष डॉक्टर गणेश अहिरे यांच्यासह संचालक मंडळ, प्राचार्य प्राध्यापिका रोशनी अहिरे यांनी अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांच्या या यशासाठी शिक्षक वृंदाने परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.